बालमित्रांनो, आज आपण भूमिती या घटकातील घटक पाहणार आहोत, वर्तुळ. आता वर्तुळ म्हणजेच हा गोल, तुम्हाला वर्तुळ ही संकल्पना झालेली आहे. तर आता आपण वर्तुळामधले जे वेगवेगळे भाग असतात, वर्तुळ केंद्र, त्रिज्या, व्यास आणि जीवा, परीघ या घटकांचा अभ्यास करणार आहोत. तर आता पहा, या ठिकाणी वर्तुळातील क या बिंदूला वर्तुळ केंद्र म्हणतात. या ठिकाणी आपण वर्तुळ घेतलेला आहे, त्यामध्ये असा मध्यभागी इथून काय करतो आपण, मग वर्तुळ काढायला सुरुवात करतो कर्कटकाच्या साहाय्याने, तो तुम्हाला पुढे भाग आहे. तर हा मध्यभागी जो बिंदू असतो ह्या बिंदूला काय म्हणायचं आहे, वर्तुळ केंद्र असं म्हणतात किंवा त्याला केंद्रबिंदू असंही म्हटलं जातं. तर ह्या टिंबाचं नाव किंवा ह्या बिंदूचं नाव क हे आहे. ह्याला क ला काय म्हणायचं आहे, वर्तुळ केंद्र. म्हणजेच वर्तुळातील क या बिंदूला वर्तुळ केंद्र किंवा केंद्रबिंदू असे म्हणतात. आता वर्तुळ केंद्र हा बरोबर मध्यभागीच असतो. इतर ठिकाणी जर तुम्हाला असे बिंदू दिले तर ते वर्तुळ केंद्र होऊ शकत नाही. तर वर्तुळाच्या बरोबर मध्यभागी असणारा जो बिंदू असतो त्यालाच वर्तुळ केंद्र म्हणायचं आहे. नाहीतर इतर ठिकाणी वर्तुळामध्ये बिंदू दिले म्हणजे ते केंद्र वर्तुळ केंद्र होतात असं नाही. तर आता तुमच्या लक्षात आलेलं आहे वर्तुळ केंद्र म्हणजे काय ते. आता त्यांच्यानंतर आपण पुढचा भाग पाहणार आहोत, त्रिज्या. वर आता पहा, या ठिकाणी ह्या क पासून एक रेषा निघालेली आहे आणि ह्या वर्तुळावरील एका बिंदूला येऊन चिटकलेली आहे. हा बाण दाखवलेला आहे नावाचा. तर ह्या बिंदूपासून ही रेषा जी निघालेली आहे तिला त्रिज्या म्हणतात. मग आता त्रिज्याची नेमकी व्याख्या व्याख्या काय आहे, तर वर्तुळ केंद्रातून निघून वर्तुळावरील बिंदूला स्पर्श करणारी रेषा म्हणजेच वर्तुळाची त्रिज्या होय. तर ही रेषा कशातून निघाली पाहिजे, ह्या वर्तुळ केंद्रातून निघून कुणीकडेही ह्या वर्तुळावरील कोणत्याही एका बिंदूला जर तिनं स्पर्श केला तर त्याला काय म्हणायचं आहे, त्रिज्या असं म्हणतात. परंतु ही रेषा कुठून निघाली पाहिजे, वर्तुळ केंद्रातून. तर अशा प्रकारे ही झाली त्रिज्या. आता ह्या त्रिज्येचं वाचन कसं करायचं आहे, क प म्हणजे ह्या वर्तुळ केंद्रापासून सुरू झाली आणि ह्या प या बिंदूला येऊन मिळालेली आहे, म्हणून तिचं वाचन आहे त्रिज्या क प. तर आपल्याला अशा ह्या वर्तुळामध्ये असंख्य त्रिज्या काढतात, आपण कितीही त्रिज्या अशा पद्धतीनं काढू शकतो, असंख्य किंवा अनंत. आता त्रिज्येचे वाचन पण झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं त्रिज्या आणि वर्तुळ केंद्र हे दोन घटक तुमच्या लक्षात आलेले आहेत. आता पुढचा घटक आपण पाहणार आहोत व्यास. आता व्यास म्हणजे काय, तर वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या व वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या रेषाखंडाला व्यास असे म्हणतात. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू, आता हा आणि हा हे दोन बिंदू ह्या रेषेनं काय केलेले आहेत, जोडलेले आहेत. आणि ही रेषा कुठून गेलेली आहे, हे जे वर्तुळ केंद्र आहे बरोबर मध्यभागी जी जो बिंदू आहे वर्तुळ केंद्र, ह्या वर्तुळ केंद्रातून गेलेली आहे. जर ही रेषा वर्तुळ केंद्रातून गेली आणि ह्या वर्तुळावरील दोन बिंदूला स्पर्श केला तर आणि तरच काय होतो, तो रेषाखंड व्यास हा बनतो. जर ती रेषा ह्या वर्तुळ केंद्रातून गेली नाही तर तिला व्यास असं म्हणायचं नाही. तर व्यासाच्या दोन शर्ती आहेत या ठिकाणी, वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा आणि वर्तुळ केंद्रातून जाणारा रेषाखंड आणि ही वर्तुळ केंद्रातून ती गेली पाहिजे तरच तो काय होतो, व्यास होतो. आता असं आपल्याला अशा पद्धतीचे असंख्य व्यास काढता येतात बघा, वर्तुळ केंद्रातून जाणारे अशी. ह्या व्या व्यासाचं वाचन कसं करायचं आहे, व्यास रस किंवा व्यास सर कोणत्याही पद्धतीने केलं तरी चालतं. आता तुमच्या लक्षात आलं आहे व्यास म्हणजे काय, तर ह्या वर्तुळ केंद्रातून जाणारी आणि वर्तुळावरील दोन बिंदू जोडणारा रेषाखंड. आता त्यानंतर आहे जीवा. आता जीवा म्हणजे काय, तर पहा आता या ठिकाणी प आणि न असे दोन बिंदू जोडले जोडलेली एक रेषा काढलेली आहे, तिचं नाव या ठिकाणी जीवा दिलेलं आहे. तर वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाला जीवा असे म्हणतात. तर ह्या वर्तुळावरचे जे दोन बिंदू आहेत, कोणतेही दोन बिंदू जोडणारी जी रेषा आहे तिला काय म्हणायचं, जीवा. जीवा ही वर्तुळ केंद्रातून जात नाही. आपल्याला अशा पद्धतीच्या असंख्य जीवा काढता येतात, परंतु वर्तुळाची सर्वात मोठी जीवा ही कोण असते, व्यास असते. हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. रिकाम्या जागेमध्ये किंवा असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की वर्तुळातील सर्वात मोठी जीवा कोणती असते, तर त्यावेळेस उत्तर येणार आहे वर्तुळाची सर्वात मोठी जीवा ही व्यास असते. तर अशा पद्धतीनं जीवा व्यास आणि जीवा तुमच्या लक्षात आलेले आहे. आता पुढचा भाग आहे परिघ. आता परिघ म्हणजे काय, तर हा जो आपण काढलेला जो भाग आहे हा कडेचा, ह्याला काय म्हणायचं आहे, परिघ. वर्तुळाची लांबी तारेच्या साहाय्याने मोजून येणारी लांबी म्हणजे परिघ. हा जो भाग आहे कडेचा, ह्याला काय म्हणायचं आहे, परिघ. अशा पद्धतीने आपण वर्तुळाच्या वेगवेगळ्या भागांची या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. आता आपण व्यवसाय चौतीसावा लगेच या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या वर्तुळात व्यास नाही. आता व्यास म्हणजे काय ते तुमच्या लक्षात आलेलं आहे. वर्तुळ केंद्रातून जाणारी आणि वर्तुळावरील दोन बिंदूंना स्पर्श करणारी रेषा. तर या ठिकाणी आपल्याला काय म्हणतंय, व्यास नाही. तर आता या ठिकाणी हा पहिली काय आहे, ही त्रिज्या आहे, त्यामुळं हा पण व्यास नाही. हा काय आहे, वर्तुळ केंद्रातून गेला आहे आणि दोन्हीकडे स्पर्श केलेला आहे, हा पण व्यास आहे. आता या ठिकाणी क ही व्यास नाही, ही ह्या पर्यायामध्ये ही काय आहे, जीवा आहे. आता हा पण काय झालेला आहे, हा सुद्धा रेषाखंड वर्तुळ केंद्रातून गेलेला आहे, त्यामुळं ब आणि ड हे व्यास आहेत, अ आणि क हे दोन व्यास नाहीत. आपल्याला काय विचारलेलं आहे, व्यास नाही. मग आपला पर्याय काय येणार आहे, फक्त अ आणि क. तर मग अशा पद्धतीचा पर्याय आहे फक्त अ आणि क, पर्याय क्रमांक चार. परीक्षेत हे चार क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही रंगवायचं आहे. आता प्रश्न दुसरा पहा, वर्तुळात टिंबटिंब जीवा काढता येतात. पाच, अनंत, दोन, चार. अनंत म्हणजेच असंख्य, अमाप, आपल्याला मोजता येत नाहीत एवढ्या, त्याला म्हणायचं आहे अनंत. तर आपलं उत्तर काय येईल सांगा बरं, अगदी बरोबर अनंत. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायात त्रिज्या नाही. आता त्रिज्या म्हणजे काय आहे, तर वर्तुळ केंद्रापासून निघून वर्तुळावरील एका बिंदूला स्पर्श करणारी रेषा. आता ह्यामध्ये सुद्धा काय आहे, हा व्यास आहे. त्यानंतर पुढं पहा व्यास आहे, पण ह्या वर्तुळ केंद्रापासून जर इकडचा जर विचार केला तर ही एवढी काय होते, त्रिज्या होते आणि इकडची पण त्रिज्या होते. दोन त्रिज्या जर एकत्र केल्या तर काय होतो, व्यास होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये पण व्यास आहे, ही त्रिज्या आहे, ह्याच्यामध्ये मात्र त्रिज्या नाही कारण ती वर्तुळ केंद्रातून निघाली पाहिजे. ह्यामध्ये सुद्धा दोन त्रिज्या आहेत, म्हणून आपल्या आपल्याला त्रिज्या नाही असा पर्याय शोधायचा आहे. पर्याय आलेला आहे पर्याय क्रमांक तीन. आता प्रश्न चौथा पहा पुढं, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती? तर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती येणार आहे? अगदी बरोबर व्यास, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न पाचवा पहा, खालील वर्त आकृतीतील वर्तुळ केंद्राचे नाव काय? वर्तुळ केंद्र वर्तुळाच्या मध्यभागी असणारा, तर त्याचं नाव आहे म, पर्याय क्रमांक एक. आता प्रश्न सहावा पहा, खालील वर्तुळात एकूण किती त्रिज्या दाखवल्या आहेत? आता त्रिज्यांची तुम्ही नावं लिहिली तरी चालतील किंवा तुम्हाला अशा जमल्या तरी तुम्ही वाचल्या तरी चालतील. आता बघा त्रिज्या ख क किंवा क ख ही हितून एक त्रिज्या, ही एक, हितून जाणारी दोन, हितून जाणारी तीन, ही चार, हितून जाणारी पाच आणि ही सहा. तर अशा पद्धतीनं वर्तुळामध्ये किती त्रिज्या आहेत? सहा, पर्याय क्रमांक तीन. आता प्रश्न सातवा पहा, खालील आकृतीतील रेषाखंड यरला काय म्हणतात? य आणि ही र, पहा ही रेषा, ह्याला काय म्हणतात बरं? तर ह्याला जीवा म्हणतात. वर्तुळावरील दोन बिंदूंना स्पर्श करणारी रेषा म्हणजेच जीवा होय, पर्याय क्रमांक दोन. आता प्रश्न आठवा पहा सातव्यानंतर, खालील वर्तुळात खालील खालीलपैकी कोणता रेषाखंड त्रिज्या होऊ शकत नाही? आता पर्यायाचा पण विचार करावा लागेल. त्रिज्या होऊ शकत नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. त्रिज्या नसणारे कोणकोणते आहेत? क ख, क ख दिलाय का याच्यामध्ये पहा, क ख नाही दिलेला. त्यानंतर क ग किंवा ग क असं पहा दिलंय का? नाही. आता ख ग, ख ग किंवा ग ख असं कोणतंही ख ग, तर या ठिकाणी ख ग दिलेला आहे, म्हणजे हा काय आहे, त्रिज्या होऊ शकत नाही. त्रिज्या नसणारे तीन आहेत, क ख, क ग आणि ख ग, तर त्यापैकी हा दिलेला आहे म्हणून ही त्रिज्या होऊ शकत नाही. आता प्रश्न नववा पहा, सोबतच्या आकृतीतील कोणता बिंदू वर्तुळ मध्य आहे? आता या ठिकाणी ज एक बिंदू दिलेला आहे आणि फ एक दिलेला आहे, परंतु वर्तुळ मध्य म्हणजे तो वर्तुळाच्या बरोबर मध्यभागी असला पाहिजे, असा कडेला नको आहे. तर असा कोणता येईल बरं? बरोबर फ.
आता प्रश्न दहावा पहा. एका वर्तुळाची त्रिज्या सात सेमी आहे तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती? आता या ठिकाणी आपल्याला काय म्हटलेलं आहे, एका वर्तुळाची त्रिज्या किती दिलेली आहे, सात सेमी दिलेली आहे. आता पहा आपण या ठिकाणी पाहू. आता समजा हिथून ह्याची जी लांबी आहे ती समजा आपल्याला सात सेमी दिलेली आहे हिथून एवढी. तर आता हे खालची जर पाहिली तर तेवढीच येणार आहे. मग ही सात सेमी आणि ही सात सेमी, सात आणि सात किती होणार आहे, चौदा. म्हणजेच ह्याच्या या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे, त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी. सर्वात मोठी जीवा कोण असते, तर त्या वर्तुळाचा व्यास असतो. मग व्यास हा त्रिज्येच्या काय असतो, दुप्पट असतो. दोन त्रिज्या एकत्र केल्या की व्यास होतो. समजा एका त्रिज्येची आपल्याला तुम्हाला लांबी दिलेली आहे सात आणि दुसऱ्याची सात, सात आणि सात चौदा. मग व्यासाची लांबी म्हणजेच सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती होणार आहे, चौदा सेमी. तर अशा पद्धतीनं ह्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे.